तोल सांभाळूया हा खेळ कसा आयोजित करावा हे शिकूया. हा खेळ एका मोठ्या सभागृहात किंवा खेळाच्या मैदानात आयोजित करावा. या खेळासाठी प्रत्येक गटातील मुलांच्या संख्येप्रमाणे पेन, पेन्सिल किंवा वह्या असे साहित्य तयार ठेवावं. जमिनीवर दोन समांतर रेषा काढाव्यात. रेषांमध्ये दहा मीटरचे अंतर असावं. आता बघूया खेळ कसा आयोजित करावा. चार ते सहा मुलांचे गट बनवावेत. एका गटातील मुलांना पहिल्या समांतर रेषेवर एकमेकांचे हात धरून उभे ठेवावं. गटातील प्रत्येक मुलाच्या डोक्यावर पेन, वही किंवा पेन्सिल यातील एक वस्तू ठेवावी. आता मुलांना एकमेकांचे हात धरून डोक्यावरून वस्तू खाली न पडू देता दुसऱ्या रेषेपर्यंत चालत जाण्यास सांगावं. मुलांना सांगावं की जर कुणाच्या डोक्यावरून वस्तू पडली तर तुमच्याच गटातील एकाला ती वस्तू स्वतःच्या डोक्यावरील वस्तू पडू न देता त्याच्या डोक्यावर ठेवावी लागेल. गटातील सर्व मुले दुसऱ्या रेषेपर्यंत पोहोचेपर्यंत मुलांना हा खेळ खेळू द्यावा. अशा प्रकारे सर्व गटांना खेळ खेळण्याची संधी द्यावी.